हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनो, वार सांगते, वार आहे शुक्रवार आणि टायमिंग आहे बरंचसं झालेलं आहे. टायमिंग म्हणजे जास्त लवकरही नाही, जास्त उशिराही नाही, जवळपास 7-7:30चं टायमिंग असेल सकाळी. तर आज सात्विक दादांना सकाळी चहा बिस्किट खाऊनच स्कूलमध्ये गेला आहे. मलाच उठायला उशीर झाला आणि उठून मग आता कधी स्वयंपाक वगैरे आवरणार, मग त्यामुळे तो चहा बिस्किट खाल्ला आणि गेला स्कूलमध्ये. त्याचबरोबर मग तो पुढे गेला की म्हटलं चला आता काही स्वयंपाक वगैरे नाही, तर मग बाहेरचं आवरून घेतलं, पार्किंगमधलं सगळं सडा वगैरे मारून घेतला, झाडू मारला आणि त्यानंतर आंघोळ करून आता किचनमध्ये आलेले आहे. आज ना किचनमध्ये म्हणजे बघा आलेले आहे, मी बीन्स वगैरे काढून ठेवलेलं होतं की म्हटलं त्याला डब्याला वगैरे होईल, पण तो नकोच म्हटलं, मम्मी मला भूकही नाही आणि खाण्याची इच्छा नाही आहे, मी घरी दुपारी आल्यानंतर जेवण करतो. तो तसाही 12:30-1च्या दरम्यान येतोच घरी. तर मग ठीक आहे म्हटलं. मग मी तसंच ते बीन्स बाजूला ठेवलं आणि माझं जे काही काम होतं एक्स्ट्राचं ते करायला घेतलेलं आहे. आता इथं काय काम करते आहे तर ताईनो, साई साठलेली आहे. तुम्ही बघितलं किती भांडे साईचे पडलेले आहेत. म्हणजे ते पाठीमागं जे दही मी दाखवलं होतं तुम्हाला ताक केलेलं, ते पण खूप दिवसाचं म्हणजे 8-10 दिवसाचं होतं. आणि त्यानंतर 8-10 दिवसाची जी काही साई साठलेली होती ना, ती प्रत्येक भांड्यामध्ये, एका कपामध्ये, एका वाटीमध्ये, एका ग्लासमध्ये असं खूप सारी साई साठलेली होती. आणि थोडीशी साई मी ठेवणार आहे बाजूला, मला एक रेसिपी करायची म्हटलं त्यासाठी वगैरे क्रीम लागते ना, मग त्यामुळे ठेवलेली होती, म्हणजे ठेवलेली आहे, ठेवणार आहे. तर सगळी साई जी आहे ती एका तांब्यामध्ये काढून घेतली आणि त्याच्यामध्ये विरजण टाकलेलं आहे, मिक्स करून घेतलं. म्हणजे जे काय गुठळ्या वगैरे साईच्या असतात बघा, तर त्या सगळं असं मिक्स केल्या, फोडल्या चमच्याच्या साह्यानं. आणि त्यानंतर मग जे काय विरजण आहे, साई जवळपास अर्धा तांब्याच्या वरती साई झालेली, तेवढे सगळी विरजण म्हणजे तयार करून ठेवलं. आता हा तो जो तांब्या आहे ना, तुम्ही वरतीच ठेवणार आहे पूर्ण असं 2 दिवस तरी, म्हणजे चांगलं विरजण दही होतं आहे. आणि ताजं दूध होतं, त्याच्यावरती वरची पण साई काढली आणि त्याच्यामध्ये टाकली. आणि आता त्याच दुधाच्या पातेल्यामध्ये जो काय माझा चहा आहे ना तो मी करून घेते. आणि तोपर्यंत मग समीक्षा आणि समीक्षा पप्पासुद्धा मग पाठीमागे आवरतात. आज जी काय काल आपण गुरुवारची पूजा केलेली आहे ती पण काढायची आहे. परत इतर वरची आपली कामं असतातच बघा ताईंनो. तर बघा घरामध्ये आपल्याला सुख, शांती, समाधान पाहिजे असेल ना, तर आपण नुसतं पूजा-पाठ वगैरे करतो किंवा रोज सकाळी लवकर उठतो, सगळी व्यवस्थित कामं करतो. पण बऱ्याच वेळा काय होतं, आपली मनस्थितीच बिघडलेली असते किंवा आपले विचार सतत एखाद्या गोष्टीचा विचार करणे, यामुळे काय होतं, आपल्या घरातलं वातावरण जे आहे ना ते बिघडतं आणि म्हणजे हसतं-खेळतं जे वातावरण असतं ना ते नसतं आणि त्याने कुठेतरी मग आपलं काय होतं, वाईट घडतं आणि मग नुकसानसुद्धा होतं कधी-कधी. तर अशा काही वाईट सवयी असतात ना, त्या म्हणजे सोडायला पाहिजेत ताईंनो. म्हणजे जसं की बघा, आपण एखाद्या वेळेस कुठे बाहेर बोलत बसलो तर एखादं कोणी आपल्याला बोललं किंवा आपण एखादा शब्द कोणाला बोललो तर तो तो शब्द किंवा कोणी आपल्याला बोलले त्या गोष्टीचा पॉझिटिव्ह म्हणजे इतका विचार करतो ना आपण, इतका डीपमध्ये इतका खोल जाऊन विचार करत बसतो आणि त्याचा त्रास आपल्यालाच होतो आणि आपली मानसिक स्थिती आहे ती बिघडते आणि त्यामुळे त्याचं आपल्या मानसिक स्थिती आपली बदलली का घरातलं वातावरण ऑटोमॅटिकली बदलतं. आणि जो कोणी आपल्याला समोरचा बोललेला आहे ना, तो तिथल्या तिथे सोडून जातो आणि त्याचा विचार इतका करत नाही आहे, पण आपणच त्या गोष्टीचा विचार करतो. म्हणजे अशा ज्या काही वाईट सवयी आहेत ना, बऱ्याच जणांना असतात मला वाटतं सवयी, आणि मला तर त्याची खूप घाण सवय आहे की मीच एकटी त्रास करून घेते स्वतःला आणि म्हणजे एखाद्या गोष्टीचा खूप विचार करते, डीपमध्ये जाऊन हे असं का ते तसं का, डीपमध्ये जाऊन मी विचार करत असते. पण कधीतरी आपल्या पण मनाचं म्हणजे ऐकलं पाहिजे की हां, हे कुठंतरी हे सत्य आहे किंवा हे खरं आहे, हेच असं होतं. पण पुढचा माणूस पॉझिटिव्ह बोलला, निगेटिव्ह बोलला हे आपल्याला माहीत नसतं किंवा त्याच्या मनात काय चाललं आहे हे सुद्धा आपल्याला माहीत नसतं, पण आपण त्याच गोष्टीचा उगाच विचार करत असतो. तर ही एक आहे बघा वाईट सवय की आपली ती घरातलं सुख, शांत, आनंद किंवा समाधान जे काय आहे, हसतं खेळतं वातावरण, ती एक आपली वाईट सवयी सोडायला पाहिजे. त्याचबरोबर मी जे आता हे वाईट सवयी तुम्हाला सांगते ना, तर त्या वाईट सवयी तुम्ही ही नवीन वर्ष आता चालू होणार आहे 2025 आणि हे आता आहे 2024, तर ह्या 2024मध्ये आपण ह्या सगळ्या ज्या काही आपल्या वाईट सवयी आहेत ना त्या सोडून द्यायच्या आणि नव्यानं एक सुरुवात करायची. नाही, आपण ह्या वाईट सवयी सोडल्या पाहिजेत, आपण आपलाच विचार करायचा, आपली जी काही फॅमिली आहे त्यांचाच म्हणजे त्यांच्यापुरताच विचार करायचा, त्यांचंच पाहणे, बाकीचं आपल्याला काही कुणाचं म्हणजे ते घेणं देणं नाही पाहिजे किंवा नसलंच पाहिजे ताईनो, त्याने आपल्याला खूप त्रास होतो आणि कुठेतरी नुकसानसुद्धा आपलंच होतं. तर अशा काही वाईट सवय आहेत बघा. अजून एक दुसरी सवय म्हणजे काय सांगू का ताईनो, की नशिबाला दोष देणे. बऱ्याच वेळा आपण काय करतो, नशिबाला दोष देतो की आपलंच नशीब फुटकं, माझ्याच नशिबात हेच नाही आहे तेच नाही आहे, असं आपण बऱ्याच वेळा म्हणतो. आणि पुढच्याला काही न करता, काही प्रयत्न न करता त्याला सगळं काही मिळालं आणि आपण इतके प्रयत्न करतो, इतकं कष्ट करतो, तर आपल्याला काहीच नाही आहे. तर असं नशिबाला दोष देणं कधीच म्हणजे द्यायचा नाही, कारण की ते पुढच्याचं जे काही वस्तू म्हणजे कुठल्याही पुढच्याला कोणतीही गोष्ट असू दे, ती त्याला मिळाली आहे ना, तर त्या गोष्टीचा तो किती आनंद घेतोय किंवा त्या वस्तूचा तो किती आनंद घेतोय हे त्यालाच माहिती असतं. आणि त्या आनंदामागे ना कुठेतरी दुःखसुद्धा लपलेलं असतं, ते आपल्याला दिसत नाही, किंवा त्या गोष्टीचा तो आनंद किती घेतोय ते त्याची त्यालाच माहिती असतं. त्यामुळे ना आपण तितका जास्त विचार करायचा नाही की त्याला ते आहे, मलाच हे का नाही आहे, त्यालाच आहे मग माझ्याकडं हे नाही आहे. किंवा एखादी गोष्ट म्हणजे नाही का, बऱ्याच बायकांच्या बाबतीत, स्त्रियांच्या बाबतीत तर बऱ्याच वेळा असं होतं, तिने ते ते आणलं, ते तिने केलं, म्हणजे असं होतं आणि मग मला नाही आहे, मग त्यामुळे मग घरात आपण चिडचिड करतो, बडबड करतो, मग घरातलं वातावरण बिघडतं. तर अशा काही सवयी असतात बघा, त्या सोडल्या पाहिजेत. जे आपल्याला आहे ना, जे आपल्याकडं आहे ना, ते खूप सारं आहे. तुम्ही बाहेर जा, बाहेरचं म्हणजे बाहेर बघा तुम्ही एकदा रस्त्यावर असं तुम्ही कुठे गेला ना, बाहेरसुद्धा आपल्यापेक्षा ना खूप गरीब लोकं आहेत की आपल्याकडे जे आहे ना ते सुद्धा त्यांच्याकडं नसतं. अशी काही लोकं आहेत की म्हणजे नाही आहे काहीच, आपण जे जीवन जगतोय ना ते सुद्धा त्यांच्याकडे नसतं. आपण इतके मस्त आहोत, आपल्याला छान असं आरोग्य दिलं आहे, मस्त असा हात पाय दिलेला आहोत, कष्ट करायला, मेहनत करायला, प्रयत्न करायला आहे, मस्त स्वस्थ शरीर आहे, आरोग्य दिलेलं आहे, इतकं छान असं म्हणजे जे काय आपण आता मला पाहणाऱ्या ज्या काही सर्व ताई आहेत ना, सेम माझ्यासारख्या आहेत. म्हणजे असं आपलं जे रुटीन आहे ते किती छान मस्त आहे. तर आपल्याच दुनियात आपण जगायचं आहे, इतरांकडे पाहायचं नाही. मग त्यामुळे सुद्धा ना आपल्याला खूप त्रास होतो आणि आपण आपलीच प्रगती जी आहे ती म्हणजे कुठंतरी कमी करतो. त्यापेक्षा आपणच आपलं जे नशीब आहे ते पुढं कसं नेलं पाहिजे ह्याकडे जास्त लक्ष द्यायचं आहे, बाकीच्यांकडे लक्ष जास्त द्यायचं नाही. ही एक वाईट सवय आहे बघा, बऱ्याच स्त्रियांना असते की तिच्याकडे ते आहे माझ्याकडे नाही आहे, म्हणजे नशिबाला दोष देणे किंवा असं अशा पद्धतीनं ही वाईट सवयीसुद्धा या वर्षामध्ये तुम्ही सोडून द्या आणि नवीन वर्षामध्ये नवीन चांगल्या सवयी लावायला सुरुवात करा. तर आता अजून एक सांगते ताईनं, कोणती एक वाईट सवय आहे की ती सोडली पाहिजे की आपल्याला म्हणजे बऱ्याच जणांना ही वाईट सवय म्हणता येणार नाही आहे, पण तरीही सांगते, लोक काय म्हणतील. तर बऱ्याच वेळा आपण असा विचार करतो की लोक काय म्हणतील, मग मी हे घातलं तर ते काय म्हणाल, मी असे कपडे घातले तर लोक नावं ठेवतील, किंवा मी असं बोलले तर लोक काय म्हणतील, किंवा आपल्याला एखाद्या फंक्शनमध्ये डान्स करायचा आहे किंवा आपल्याला म्हणजे असं जसं की म्हणजे काही डान्स, आता मी जसं डान्सच म्हणेन, किंवा काहीतरी बोलायचं आहे आपल्याला, काहीतरी सांगायचं आहे आणि मग तिथे गेल्यानंतर असं वाटतं आपल्याला लोक काय म्हणतील, मी कसं बोलू. हा पहिला विचार एक असतो की बऱ्याच वेळा लोक काय म्हणतील, मी हे केलं तर लोक काय म्हणतील, मी जॉबला गेले तर लोक काय म्हणतील, नाही जॉबला गेले घरीच बसले तर लोक काय म्हणतील, ही गृहिणीच आहे. त्याचबरोबर म्हणजे नाही का मी कुठं जाते, मग कुठे इकडे गेले तिकडे गेले तर लोक काय म्हणतील, म्हणजे असा बऱ्याच वेळा बऱ्याच गोष्टींचा आपण विचार करतो, लोक काय म्हणतील. तर हे पण एक पहिलं डोक्यातून काढलं पाहिजे का आपल्याला जे मनाला वाटतं ना तेच करायचं आहे, आपल्या मनाचं ऐकायचं आहे, आपल्या बाहेरचं कुणाचंही ऐकायचं नाही. आणि जर आपल्या घरामध्ये सुद्धा बघा जॉईंट फॅमिली असते, बऱ्याच वेळा आपण एकत्र कुटुंबामध्ये जर राहत असेल, एखाद्याची खूप मोठी अशी फॅमिली असते आणि कोणी म्हटलं तुम्हाला हे असंच कपडे घाल तर तसंच तू वाग, तसंच तू राहिलं पाहिजे, तर आपण ते तेवढ्यापुरतंच करतो, परत नाही करणार ताईंनो, कारण की ते आपल्या मनाला पटत नाही आहे किंवा आपण उगं कोणीतरी सांगितलं आहे, कोणीतरी ते आपल्याला सांगितलंय म्हणून ते करत असतो किंवा ते लादलेलं एक ओझं असतं म्हणून तो करत असतो. तर ते तेवढ्यापुरतंच राहतं बघा ताईनो कधीतरी बघा, आणि नंतर आपण आपल्या मनासारखंच करतो. मग हेच एक सांगायचं आहे की लोक काय म्हणतील हे पहिलं सोडून द्यायचं आणि आपल्या मनाप्रमाणे राहायला आणि जगायला शिकलं पाहिजे. तर इथे ना ताईंनो मी झाडांना पाणी वगैरे घालत होती आणि म्हटलं जसं की कालचा व्हिडिओ तर पाहिला असेल सगळ्यांनी, बेडूक येत आहेत माझ्या पार्किंगमध्ये आणि रात्रीचं बसतात आणि दिवसभर असं कुठंतरी लपून बसतात आणि काही समजत नाही आहे ते कुठे आहेत. इथे ना आता झाडांना मी पाणी वगैरे घालत होती आणि माझ्याच पायामध्ये खुर्चीवर मी उभा राहिलेली आहे आणि त्याच्यावर ते बेडूक होतं बघा ताईंनो, मला दिसलंच नाही आहे. खाली कपडे वगैरे होते असं पुसण्याचे, तर ते होते बघा, त्याच्यातून मला ते दिसलंच नाही आहे. त्या खुर्चीवर त्या पुसण्याच्या कपड्यावरती त्याच्यावरती असं मी उभा राहून पाणी घालत होते आणि खाली अचानक एकदम पायाला गारगार लागलं आणि ते पटकन असं पायावरून उडी मारून गेलं. मी खूप घाबरले. ते कालचंच बेडूक होतं बघा आणि सकाळी पहाटे उठल्यानंतर सुद्धा मी एक बेडूक बाहेर काढलेलं आणि एक अजून खुर्चीवर होतं. मी खूप घाबरले ताईंना. तर ताईनं तुम्हाला काल एक बेडूक दाखवलेला आणि आज पण एक तुम्हाला बेडूक दाखवते. ते इतक्या उंच उड्या मारते आणि कशावरती पण असं पाल कशी चिटकून बसते भिंतीला वगैरे कशालाही, असं पटकन असं ते उड्या मारून ते पकडते. तर हे आता मी सर्च करणार आहे गुगलवरती की हे कशा प्रकारचं कोणत्या प्रकारचं बेडूक आहे ते. तर अशा पद्धतीने बेडूक माझ्या पार्किंगमध्ये येत आहेत. आता ते तुम्हाला दाखवते ते कसं उडी मारते बघा. तर बघितलं ताईनो, अशा प्रकारचं हे बेडूक आहे आणि ह्या खुर्चीवरती मी उभा राहिलेली आणि मी सकाळीच हे कपडे ठेवलेले, झाडू वगैरे पार्किंगमधला मारला आणि जसं की हे मी घरातले पण एक्स्ट्राचे कपडे मी काल परवाच काढलेले बाहेर, कचऱ्याची गाडी आली की म्हटलं टाकून देता येतील आणि एखादा कपडा बघा बूट वगैरे पुसायला किंवा पार्किंगमधलं पाणी वगैरे पुसायला लागतो, तर त्यामुळे मी ठेवलेले. तर त्या कपड्यामध्ये मग म्हटलं आता सकाळी तर आपण झाडून ठेवलं, तर आता लगेच ह्याच्यात काय बसणार आहे, म्हणून त्याच्यावरतीच उभा राहून मी पाणी वगैरे झाडांना टाकत होते.
कसं उभं राहिले बघितलं?
तर माझ्या खालून पायातून ते उड्या मारल्या, असं गारगार लागलं, तसे मी घाबरले अचानक. आणि तुम्ही आवाज बघितला, हे कसं असं चपकन बसतंय असं कशावरती पण. तर आता आणि रात दिवसा पण ते आता मी आजचा आत्ता पाहिलं, जसं की ते तुम्हाला दाखवायला, कालचं जे होतं ते अजिबात ते हलत पण नव्हतं. आणि मी पहाटे उठले ना त्यावेळेस एक पार्किंगमधून बाहेर काढलेलं, सकाळी उठले तेव्हा झाडू मारताना. आणि आता हे एक होतं, म्हणजे ते वेगवेगळे आहेत का एकच आहे मला पण काहीच कळत नाही आहे. बाहेर काढलं परत ते पुन्हा आतमध्ये येते आणि गेट बंद असतं आमचं, 24 तास गेट बंद असतं. मग ते इतक्या उंचावरून उड्या मारून कसं आतमध्ये येते काय माहिती, कारण की निम्म्यापर्यंत भिंत आहे एका बाजूला आणि एका बाजूला पण गेट आहे निम्म्यापर्यंत, मग त्याच्यावरून ते उड्या मारून येते. तर असं ताई ना, इथे ना तुम्हाला मी रेसिपी दाखवते सकाळची. एक सुकी भाजी आणि एक पातळ भाजी. मला ह्या दोन रस्सा भाज्या म्हणजे सकाळच्या दोन भाज्या लागतातच मला, मुलांचे डबे वगैरे, आणि एका भाजीवर नाही जमत. तर असं कारण की वरण भात वगैरे केव्हा तरी मी करत असते आणि दोन भाज्या, वरण भात केला तर एक भाजी पास होते आणि जर वरण भात नाही केला तर मग दोन भाज्या लागतातच. तर आज सुक्या भाजीमध्ये ना बीन्स बटाटा मिक्स करणार आहे आणि रस्सा भाजीमध्ये ना कारल्याची पातळ भाजी करणार आहे. बीन्स जे आहे ते सकाळी स्वच्छ धुवून वगैरे ठेवलेलं होतं, ते आता पहिलं बारीक असं कट करून घेतलं आणि बटाट्याचे साले वगैरे काढून बटाट्याचे पण असं मिडियम अशा फोडी करून त्याची एक सुकी भाजी बनवणार आहे. आणि कारला तुम्ही पाहिलं बारीक म्हणजे असं कारल्याच्या फोडी केल्या आणि त्याला मीठ लावून हळद लावून बाजूला ठेवून दिलेला आहे. चांगला अर्धा एक तास तर ते मी एक तास तरी ते ठेवून देणार आहे बाजूला. चपात्या पूर्ण लाटून घेणार आहे. भाजी वगैरे केली आणि इकडं बघितलं समीक्षाला आंघोळ वगैरे घालून तिचं आवरून तिला गोळ्या वगैरे देऊन तिला आराम करायला लावलेला आहे. आणि सात्विकचे पप्पासुद्धा बसलेले आहेत. तर घरातले हे अशा पद्धतीने देवपूजा वगैरे सकाळचे सगळं झालं, आवरलं आणि इकडे मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर हे बीन्सची भाजी आहे ती करते आणि त्यानंतर मग कारल्याची भाजी आहे ती तुम्हाला रेसिपी शेअर करते. तर ताईनो नवीन वर्षात ना आणखीन एक वाईट सवय सोडायला हवी आहे, जी की गप्पा टप्पा किंवा आपण बऱ्याच वेळा अफवा म्हणतो ना तशा त्या पद्धतीनं. तर म्हणजे बऱ्याच वेळा आपण काय करतो, आपली जर गप्पा टप्पा म्हणजे कसं मी म्हणते, एखाद्या वेळेस जर आपण बाहेर उभा राहिलो आणि इतक्या गप्पा आपल्या रंगतात ना की आपण काय बोलतो ते आपल्यालाच भान नसतं. आणि एखाद्या वेळेस आपल्याकडून ना उगाच दुसऱ्या व्यक्ती म्हणजे दुसऱ्या व्यक्तीबरोबर बोलत असताना तिसऱ्या चौथ्या व्यक्तीचंच निघतं आणि त्या तिसऱ्या चौथ्या व्यक्तीचंच आपण निगेटिव्ह बोलून जातो आणि तिथले म्हणजे बोलतो तिथंच आणि पण त्याचा परिणाम ना खूप वाईट होतो. कारण की तिथून आपण बोलून घरी येतो, पण त्याच्या पाठीमागे ना आपण जे काही निगेटिव्ह बोललो आहे ना तिसऱ्या चौथ्या व्यक्तीबद्दल ते त्या त्या व्यक्तीपर्यंत ना खूप सारं मोठं असं वाढवून चढवून म्हणतात ना त्या पद्धतीने पोहोचतं. तर ते तेवढंच नाही पोहोचत. तर त्यामुळे ना खूप म्हणजे हे होतं, आपण कुठंतरी आपली इमेज जी आहे ना ती खराब होते आणि तर तसं पण नाही करायला पाहिजे. तर आपण जे बाहेर जर कधी असं एखाद्या दुसऱ्या व्यक्तीबरोबर बोलत उभा राहिलो, आपल्या मैत्रिणीसोबत बोलत असेल तर अगदी शांतपणे मोजक्याच शब्दामध्ये अगदी कमी वेळामध्ये बोललं पाहिजे. जास्त वेळ गप्पा मारत बसलं नाही पाहिजे. जास्त वेळ बोलत बसलं की त्यातून काहीतरी म्हणजे विपरीत निगेटिव्ह आपल्या तोंडून जायला नको किंवा घडायला नको, असं नाही करायला पाहिजे. तर ही एक खूप बायकांची तर स्त्रियांची ही बऱ्याच म्हणजे मलासुद्धा तशी सवय आहे. त्याच्यामुळं ज्या ह्या माझ्या वाईट सवय आहेत ना त्याच तुम्हाला मी सांगत आहे ताईंनो. ह्या वाईट सवयी मी सुद्धा आता या नवीन वर्षामध्ये म्हणजे फॉलो करणार आहे. आणि हे जुन्या आता 2024मध्ये ह्या सगळ्या वाईट सवयींना मी bye bye tata bye bye करणार आहे. कारण की आपल्या म्हणजे ते माहीत असतात आपल्याला सवयी, पण त्या इग्नोर करतो आपण, त्या कधी म्हणजे त्याच्याकडे कधी आपण पाहत नाही, दुर्लक्ष करतो आणि त्याच्यामुळे ना आपल्याच घरातलं जे काही वातावरण आहे ना तेच बिघडतं आणि कुठेतरी मग त्यामुळे सुद्धा आपली प्रगती खुंटते किंवा कमी होते आणि बाकीच्या अचानक आपल्या पुढे निघून जातात, ते आपल्याला कधी कळतसुद्धा नाही आहे. तर ही एक आहे बघा ताईंनो. तर अशा बऱ्याच सवय आहेत की आणि पॉझिटिव्ह निगेटिव्ह नेहमी कोणत्याही गोष्टीचा ना पॉझिटिव्हच विचार करायचा आहे. मनामध्ये कधीही निगेटिव्ह विचार आणायचे नाही आहेत. तर त्यानेसुद्धा आपल्या घरामध्ये मग पॉझिटिव्हच होतं, कधी निगेटिव्ह होत नाही आहे. जसं म्हणतो आपण होला हो म्हणजे होच म्हणलं पाहिजे, मी केलंच पाहिजे, मी हे करणारच, मी हे करून दाखवणारच. आपण एखादं काम हाती घेतलं ना तर ते हां मी करणारच, मी हे करून दाखवणारच, हे असं आपण पॉझिटिव्हच बोललं पाहिजे. त्याने काय होतं, एक सकारात्मकता म्हणजे आपल्याला एक एनर्जी येते आणि ते आपण तेवढंच काम ते उत्साहाने करतो. जर नाही जमणार म्हटलं ना तर ते कुठंतरी आपली मनाची जी काही स्थिती आहे ना ती बिघडते आणि मग सगळंच म्हणजे सगळंच राहतं. तर मग अशा वेळेस ना बऱ्याच वेळा काही लोकं आपल्या नजरेसमोर मोठे होताना पाहतो आणि आपण मात्र आपण आहे त्याच परिस्थितीत आहेच त्या स्थितीत, जसं आहे तसंच राहतो. तर ह्याला एक काही वाईट सवय असतात त्या सोडल्या पाहिजेत किंवा ह्या वाईट सवय आहेत त्या त्या कारणीभूत आहेत. तर चला असो, कारल्याची भाजी जी आहे ती करून घेतली. कारल्याची भाजी रेसिपी तुम्ही पाहिलं, हळद मीठ कारलं वगैरे लावून ठेवलेलं होतं, चुरून घेतलं, त्याच्यातलं जे काही कडू पाणी होतं ना ते काढून घेतलं आणि त्यानंतर मग कांदा वगैरे टाकून गरम मसाले टाकले, हळद मीठ काश्मीर लाल मिरची पावडर वगैरे टाकून पाणी ओतून मस्तपैकी ती कोथिंबीर वगैरे टाकली आणि चांगलं असं शिजवून घेतलं कारलं. मिठामध्ये मी चांगलं मुरत ठेवलेलं, त्यामुळे जास्त असं शिजायला काही गरज पडली नाही किंवा आधी शिजवून जरी तुम्ही कारलं घेतलं तरीही चालेल. कारलं शिजवून घेतलं आणि नंतर फोडणी घातली तरी ही भाजी चांगली होते किंवा ज्याच्या त्याच्या पद्धतीने कारलं बनवतात. मी अशाच पद्धतीने कारल्याची भाजी बनवते. तर ताईनं ही होती आजची थाळी दुपारच्या जेवणाची. सात्विक दादा स्कूलमधून आलेला, जसं म्हटलं सकाळी फक्त चहा बिस्किट वगैरे तो खाऊन गेलेला, त्यामुळे त्याला घरी आल्यानंतर खूप भूक लागलेली. तर त्याला मी अशा पद्धतीने ही सकाळची थाळी बनवून दिलेली होती. तर चला असू द्या, आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हो, चॅनलवर नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जरा जरा जरी आवडला असेल तर जाता जाता एक व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. ताईनं तुम्ही व्हिडिओ पाहता आणि लाईक करायचं विसरून जाता, तर पहिल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि त्यानंतर मग व्हिडिओ स्किप करा. बाय.